विजया एकादशी व्रतकथा. नमस्कार मंडळी. तर मंडळी, एकादशी व्रताला हिंदू धर्मात खूप महत्त्व दिले जाते आणि असे म्हटले जाते की एकादशीचे व्रत केल्यास सर्व पापांपासून मुक्ती मिळते. माघ महिन्यातील एकादशीला विजया एकादशी असे म्हणतात. पंचांगानुसार यावर्षी विजया एकादशी शुक्रवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आली आहे. या दिवशी भगवान श्रीहरीची पूजा केली जाते आणि विजया एकादशीचे व्रत केल्यास शत्रूंवर विजय प्राप्त होतो. परंतु हे व्रत तेव्हाच पूर्ण मानले जाते जेव्हा व्रताची कथा ऐकली किंवा वाचली जाते. मग या व्रताची कथा काय आहे ते जाणून घेऊया. तर मंडळी, पौराणिक कथेनुसार द्वापार युगात धर्मराजा युधिष्ठिर यांनी भगवान श्रीकृष्णासमोर माघ एकादशीचे महत्त्व जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. माघ महिन्यातील एकादशीचे महत्त्व आणि कथा सांगताना भगवान श्रीकृष्ण म्हणाले, नारद मुनींना ब्रह्माजींकडून प्रथम माघ कृष्ण एकादशी व्रताची कथा आणि महत्त्व कळले. त्यांच्यानंतर त्यांना याची माहिती मिळाली. कथेनुसार त्रेतायुगात रावणाने माता सीतेचे अपहरण केले तेव्हा भगवान श्रीराम सुग्रीवाच्या वानर सेनेसह लंकेवर युद्धासाठी निघाले. प्रथम विशाल महासागराने त्यांचा लंकेपर्यंत जाण्याचा मार्ग रोखला. समुद्रात खूप धोकादायक समुद्री जीव होते जे माकड सैन्याला हानी पोहोचू शकत होते. भगवान श्रीराम मानव रूपात असल्याने त्यांना हे रहस्य त्या रूपात सोडवायचे होते. जेव्हा त्यांनी लक्ष्मणाला समुद्र पार करण्याचा मार्ग विचारला तेव्हा लक्ष्मण म्हणाले, हे भगवान, तू सर्वज्ञ असूनही तुला जाणून घ्यायचे असेल तर मी सुद्धा त्यावर उपाय करू शकत नाही. पण वाकदलाभ्य मुनिवर इथून अर्ध्या योजनेच्या अंतरावर राहतात, त्यांच्याकडून यावर काहीतरी उपाय नक्कीच मिळू शकतो. लक्ष्मणाकडून हे ऐकून भगवान श्रीराम त्यांच्याकडे पोहोचले. त्यांनी मुनिवरांना दंडवत घालून आपली समस्या त्यांच्यासमोर ठेवली. तेव्हा ऋषींनी त्यांना सांगितले की जर तुम्ही माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला संपूर्ण सैन्यासह उपवास केलात तर तुम्हाला केवळ सागर पार करण्यात यश मिळेल असे नाही, तर या व्रताच्या प्रतापाने तुम्ही लंकाही जिंकाल. वेळ आल्यावर वक्तलाभ्य ऋषींनी सांगितलेल्या कार्यपद्धतीनुसार भगवान श्रीरामांसह संपूर्ण सैन्याने एकादशीचे व्रत केले आणि राम सेतू बांधून समुद्र पार केला आणि रावणाचा पराभव केला. तर मंडळी, श्रीरामाने सुद्धा विजया एकादशीचे व्रत ठेवले होते. अशी ही सर्वांचे मनोरथ पूर्ण करणारी एकादशी म्हणजे विजया एकादशी. तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्या लिसन विथ Poonam या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.